मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपला वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त सगळ्या लोकांनी खूप सारं प्रेम दिलं, खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाने कॉल केले, मेसेज केले, इंस्टाग्रामवरती असेल, फेसबुकवरती असेल, यूट्यूबवरती असेल, त्या कमेंट्स असतात तिथं आपल्या पोस्ट केल्या, तिथं आपल्याला शुभेच्छा दिल्या. त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतो आणि असंच प्रेम द्या, असंच प्रेम करत राहा आपल्यावरती. आपणसुद्धा तुमच्या लोकांच्यावरती, सगळ्या बैलगाडा प्रेमीवरती प्रेम करत राहीन. त्यांच्यामुळे आज महाराष्ट्राला आपला एक आपला चॅनल जो आहे तो आता मोठा चॅनल जो आहे तो खूप मोठ्या प्रगतीवरती गेलेला आहे. हा सुद्धा चॅनल आपला बैलगाडा शर्यतीच्या अपडेटच देत राहील कायम. आता अपडेट नक्की कुणाची असेल, अपडेट जे आहे ती बकासूरची असेल. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं बकासूरची अपडेट मी घेऊन येईन, कारण की तुम्हाला माहिती आहे प्रत्येक जणाला बकासूरविषयी अपडेट पाहिजे. कारण की बकासूर मैदानामध्ये बघायचे, सगळ्या लोकांना बघायचे, खूप सारी लोकं त्याच्यावरती प्रेम करणारे आहेत. कारण की तो शर्यतीमध्ये नाहीत तर खरंच मजा नाही येत मैदानामध्ये. खरंच माणसं एवढी थांबत नाहीत, थांब थांबतायत, खूप खूप येत आहेत. बाकीचे सुद्धा नंदी आहेत, सगळे नंदी गरिबाचे नंदी असतील, कुणी असू द्या, सगळे आपलेच आहेत, आपल्यासारखेच आहेत. परंतु एक बकासूर एक वेगळंच या बैलगाडा क्षेत्रातील एक एक वेगळाच विषय आहे. हा विषय जर मैदानामध्ये नसेल तर मैदानामध्ये लोक येत नाहीत, हा मैदानामध्ये नसेल तर लोक शर्यतसुद्धा बघत नाही. मी वारंवार सांगतोय, खरंच या <clears throat> नंदीनं या बैलगाडा शर्यत एक वेगळ्या वळणावरती नेलेला आहे. एक किती लोक ज्यांना शर्यत माहीत नव्हती ते सुद्धा या शर्यतीमध्ये उतरलेत. मला सुद्धा काही माहीत नव्हतं, त्या बकासूरमुळे आपण या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आलोय. कारण की एवढं काय माहितीसुद्धा नव्हतं. हळूहळू बैल नंदी आपल्याला समजायला लागले. आणि तुम्ही बघितलं आता की बकासूर ज्यावेळेस आजारी पडलाय तेव्हापासून एक मन जे आहे ते एक मैदानामध्ये जातोय आपण खरं, पण ते जे मन असतं ना ते बकासूर बकासूर बकासूर, ते एक आवाज, लोकांचा प्रेम त्या बकासूरवरती, लोकांचे कॉल येतात. पण असं या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव बकासूर आपल्याला कधी दिसेल? तेवीस तारखेला एक नियोजन चालले. काही लोकांनी मला सांगितलं कॉलद्वारे की तेवीस तारखेला एखाद्या वेळेस पळताना दिसेल. जे मैदान होते स्विफ्टचं, आता बैल नक्की पळेल का याच्याविषयी प्रश्नचिन्ह आहे. कारण की मोहिल शेठ यांनी सांगितलं होतं की एक आपल्याला या महिन्यामध्ये तर मी काय पळवणार नाही बैल, त्याच्यामुळे आता तेवीस तारखेला पळेल का नाही याच्याबद्दल आता काही लोकांनी मला सांगितलं. जेवढे बकासूर प्रेमी आहेत, जेवढे बकासूरच्या आसपास जेवढे बकासूरचे अपडेट आपल्याला देत राहतात त्या लोकांनी त्यांच्याविषयी मी मला कॉल आले, मी त्यांना कॉल केले की नक्की काय अपडेट आहे बाबा बकासूर विषयी सांगा तरी, थोडीफार सांगा. परंतु त्यांनी सांगितलं मला की आरामावरती आहे. बकासूरची पोहणी वगैरे घातलेली आहे. आता तुम्ही बघितला तो एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, बकासूरचा व्यायाम घ्यायचा चालला आहे, मा वा वादळचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाला आहे की तयारी चालू आहे. परंतु येणाऱ्या एवढ्या एक दहा दिवसामध्ये आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसेल त्यांनी सांगितले. कारण की कसं होतंय, बकासूरला थोडंसं आरामाची गरज आहे, कारण की वाटतं एवढं सोपं नाही. बैलाच्या आपल्या नंदीच्या बकासूरच्या पोटामध्ये तार सापडली आणि त्यातून तो आराम करतोय, कारण की एवढं लवकर काढणं सुद्धा रिस्क होऊ शकते. कारण की तुम्हाला माहिती आहे, कारण की आपण आजारी असलो, आता मी स्वतः एक आजारीच आहे, पण एक दोन तीन दिवस झालं मी आजारीच आहे, तरीही व्हिडिओ बनवतोय. डॉक्टर डॉक्टर्स काय सांगतात आपल्याला की आराम करा, तुम्ही घरी बसून आराम करा, थोडंसं हवेत वगैरे काही जाऊ नका. पण आपण काय करतो, गोळ्या खाल्ल्या <clears throat> की वाटतंय बरं चला गेलो आणि परत तेच होतं. म्हणून तसंच नंदींच्या विषयीसुद्धा बैलांच्या विषयीसुद्धा तसंच आहे. थोडंसं डॉक्टरांनी सुद्धा सांगितले त्यांना की बाबा तुम्ही आराम द्या बैलाला थोडासा, परंतु बघूया आता, <clears throat> कारण की बकासूर हा थांबणाऱ्यातला नाही आहे. हा खरंच खूप वेगळा एक नंदी आहे, या महादेवाचा अवतार हा नंदी आहे, महादेवाचा आशीर्वाद या नंदीवरती आहे. एक वेगळीच ऊर्जा आहे. बकासूर शेजारून ज्यावेळेस जातो, बकासूर आपण टच करतो ना त्यावेळेस वेगळीच अंगामध्ये ऊर्जा येते. आणि बकासूर तेवीस तारखेला सांगितलं होतं, <clears throat> सांगणार सांगितलं जात होतं की घोटच्या सर्जासोबत पळणारा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल होत होती, परंतु मला असं वाटतं की तेवीस तारखेला तो नाही पळायचा, कारण की कसं होतंय थोडंसं आरामाची गरज आहे. एक तारखेला पळेल बकासूर. कोळे या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचं मैदान होते, जुनं आणि जाणतं मैदान होते. त्या कोळ्याच्या मैदानामध्ये तुम्हाला बकासूर दिसू शकेल बरं का. तेवीसला अपडेट ज्यावेळेस माझ्याकडे येईन त्यावेळेस मी तुम्हाला सांगेनच, परंतु असं मला वाटते तेवीसला नाही यायचा. काही लोकांनी मला सांगितलं की तेवीसला पळेल म्हणून, परंतु बघूया, मला खात्री आहे एक तारखेला पळेल तो. जे महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे तिथं मथुरसुद्धा येतोय, सगळे येत आहेत, सगळे येत आहेत. चटणी भाकरीचा पैलवान सुद्धा आहे त्या ठिकाणी, मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी त्या ठिकाणी होता. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्ही दिल्या मला वाढदिवसाच्या, त्याच्याबद्दल खूप खूप आभार, आभार आणि आभार.